केंद्र सरकारच्या प्रचंड वाढलेल्या महागाईचा विरोध करण्यासह इतरही विविध समस्यांना घेऊन कॉम्रेड महादेव पवार यांच्या नेतृत्वात Tiosa शहरात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने गुरुवारी 17 जून रोजी जोरदार निदर्शने व आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात माकपचे असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. सतत वाढ होत असलेली महागाई कमी करा, पेट्रोल, डिझेल, गॅस तसेच जीवनावश्यक वस्तूंचे दर कमी करा, शेतकरी विरोधी 3 काळे कायदे मागे घ्या, दुधाला भाव मिळाला पाहिजे, सर्वांना सरसकट 35 किलो राशन मिळाले पाहिजे, कोरोना काळात मजुरांना 10,000 रुपयांचे पॅकेज मिळाले पाहिजे, प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांचे सर्व पैसे खात्यात जमा करा व उर्वरित लाभार्थ्यांना घरकुल वाटप करा, मनरेगासाठी जॉब कार्ड वाटप करा, श्रावणबाळ योजनेत बंद झालेल्या लाभार्थ्यांचे पेन्शन सुरू करा, आशा वर्कर यांना 18,000 रुपये मानधन देऊन शासकीय दर्जा द्या अशा आदी मागण्या संदर्भात Tiosa शहरात माकपच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आले व तहसीलदार वैभव फडतारे यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. या आंदोलनात किसान व शेतमजूर युनियन लाल बावटाचे दिलीप शापामोहन, सुभाष खांडेकर, दिलीप विघ्ने, बाळासाहेब काळमेघ, गुणवंत ढोणे, नीता बनसोड, ज्योत्स्ना नागपुरे, मोहिनी शापामोहन, रेखा बोरकर, दुर्गा अडणे, अरुणा लोंधे, रुपाली खुरसडे, सुभद्रा धानोरकर, बेबी सुरजुसे यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.